नाही तर झोपलाच होता येताना गाडीवरती, त्याला जरा हवा लागली की. आता बघा उठलाय लगेच, उठवलं ह्यांनी. हाय करा, हाय हाय कर. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. हाय हाय हाय. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा पुढे व्हिडिओ. त्या आतमध्ये एंट्री केल्या, पक्षी बघू शकता.
हा, इकडेच आहे.
पक्षी पण हवेत उडत आहेत. आ हा ब्लॉग कंटिन्यू बघा नक्की शेवटपर्यंत. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची मोठी मूर्ती आहे बघा इथे, बघू शकताय तुम्ही. तर काही व्हिडिओ वाईज होईल, नाही तर काही असा होईल रेग्युलर. तर इथे बघा जिम्स वगैरे आहे. म्हणलं चला फिरून येऊया, म्हणलं खूप दिवस झालं बाहेर पडलो नाही. वगैरे काढायला खूप छान आहे.
अगं तिथं तर नाही, तिथे कार्यक्रमात
तिथं आहे वे, चला चला मग तिकडं जाऊया. इथे एक मोठा कार्यक्रम आहे, तोच बघायसाठी आलतो आम्ही. इकडे फिरतच बसलोय. चला आता तिकडे गेला तुम्हाला दाखवतो. चाललोय तिकडं, तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला. सव्वीस जानेवारीचाच काहीतरी कार्यक्रम होता इथं. चला बघू शकताय तुम्ही, पूर्ण पलीकडे समुद्रच आहे. म्हणजे दाखवता येणार नाही तुम्हाला, आम्ही इकडे चाललोय. बघू परत कधी तर दाखवतो.
येत असेल आहे. माझ्या मोबाईल मध्ये काढ, मला काढायचं.
दिसतंय का नाही माहित नाही, पण तुम्हाला दाखवतो थोडाफार झलक समुद्राची.
शिप बघ कसे लाइटिंग कशी दिसते.
चला पुढे जाऊन दाखवूया की त्यासनी व्हिडिओमध्ये पण दिसलं पाहिजे. मस्त फिरण्यासारखं ठिकाण आहे.
इकडून या.
मोबाईल तेवढा पाडू नको पलीकडे पाण्यात.
नाही नाही, पिलीनं मोबाईल कसा नळाखाली धरला होता. हो कुठपर्यंत पाणी आले आता तर.
हम्म.
हो का? तर दिसतंय का तुम्हाला? शिप बघा इथं लाइटिंग केलेली आहे. दिसतंय का? झूम करतो थोडं. झूम केले की क्लिअरिटी येत नाही. इथं बघा लाटा समुद्राच्या. तर बघा दिसतात का? चल चला पुढे जाऊया. अक्षत बघा कसा ओरडायला लागलाय. का तुम्हाला समुद्र दिसला का? चला पुढे जाऊया आता. खातो फालुदा आम्ही.
इंडियाच्या ह्याला लाइटिंग कशी केली बघ मॅपला.
थांबा दाखवा की तुम्ही. थांबा दिसतंय इथून दिसतंय क्लिअर. आहो ह्याला घ्या जरा. हो का ही पोरग चालवा ह्याला सोडा खाली. हम्म चाल तू. दिसतच असेल. कार्यक्रम संपल्यानंतर ना ह्या अशा फटाकड्याला सगळ्या लाईटी बंद करून लावल्या होत्या. तर ते खूप छान दिसतंय. तर हा
उभा करा मोबाईल.
थांबा जवळ दाखवतो थोडं.
पडशील नीट जा.
तर इथं बघू शकताय तुम्ही इंडियाच्या नकाशाला लाइटिंग केलेली आहे. मस्तच दिसतंय लांबनं. तुम्हाला कॅमेरामध्ये एवढं दिसत नसेल व्हिडिओमध्ये. गेलात गाडी आणायला तरी आलो इथं आईस्क्रीमच्या गाड्याची. बघू आता काय ऑर्डर करतात.